लय झालं आणि टाकून द्यायच्या लागत आलं म्हणावा आता.
मग तुमचं बी लय झालं, टाकून द्यायच्या लागत आलं नवल नवट्या झाडाला कावटिया.
ए मालकीन, या दोघीला इथं आपल्या येऊ द्यायचं नाही.
म्हणूनच आ?
पाहुणे रावळ्याचा आपल्या इज्जतीचा पंचनामा करायला लागला.
आता मी पाहुणी आली म्हणून बोलवलंय बर का, या म्हणलं बोला बोलत्याल करत्याल म्हणलं.
हा, खबरदार आमच्याकडे घरी यायचं नाही तुम्ही आता.
तर ह्या बघा ही लावलंय ह्यानं घरानं.
मग त्या पाहुणी बाई आम्हाला, त्या पाहुणी बाई आम्हाला बोलताल की तुमचं काय गरज आहे का मध्ये मटा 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 करायची, रागूचं पाणी प्यायल्या म्हणे मटा मटा करायला.
अरे काय तिकडं काय विचार करून येतात का काय की आपल्याला घरी?
काय हाय का पत्त्या बित्या गेलेल्या आहेत का काय दोघीच्या काय माहिती आहे.
आमच्या नाही पत्त्या गेल्या, तुमच्या डोळ्यात गेले असल आणि तुमच्या गेले असं म्हणून आम्हाला म्हणायला असल.
हा. ए ए तिथून नाका लावर नाकाला जीभ म्हणजे कोणाच्या पत्या गेल्या ते कळतात. लावर नाकाला जीभ.
तुम्ही यावं बरं,
माझी लागत नाही का? तुझी
एक माझी
लावा की तुम्ही.
लावून बघ. लाव बघ.
लागती.
हा.
लागायली का नाकाच्या शेंड्याला आणि
हा, बघा.
बघ
म्हणा बघा माझी लागत या.
मग लावर.
लाव बरं अशी माझ्यावानी बघा आहे का की
हा, या
तुमची पण लागत होती का?
लागती या.
सांगायली मोठ्या मोठ्या गोष्टी.
उगाचच येतात माय होती आम्हाला काय काम नसतंय व.
अरे यांना माहिती आहे काहीतरी समजून आली खबर.
त्याला
ह्याच्यावर नाही झालं झालं
ना ना कुठाच्या कुठं ना,
माय काय ह्याला चव
लक्ष.
तुमचा काय दिमाग केंद्रावर गेलेला आहे का व?
सोडून दिली का माय ह्या सासू सुनाला? सोडा माय.
हा.
कशाला आलात आमच्या इथं? काय काम आहे तुमचं?
आता बोलू नको नाही, आता आम्ही नाही रागात आला.
ए, होय घरी.
आमचं डोकं एकदा सटकलं का मग सटकतच असतं या.
आता ह्या काय माय बोलाय आल्यात का अंगावर चढू चढू जाय
का भांडाय आल्या?
चिचुंद्रीवाणी नाकाचे लय बोलू नको, नाही तर एका झापटीत पाणी मागायला लावेल, कळतं
आल्यात.
ए फावड्यावनी दाताचे गप.
का? माझ्या आताबाईला काय बोली का अशी एक कानाखाली दे.
नादाला लागायचं नाही आमच्या.
आता आता ए माझ्या सुनाला ओढू नको आहे माझ्या जानू मावशी लेकरवाळी आहे आधी.
तुमची अशी गट मारावी लागती व.
मारा मारा मामी, मारा यांना, बघा जरा.
होय अशी.
हा.
बाय माझा एकटा गुडघा दुखायला लागला या.
तुमच्या तोंडात किती अवसान आहे बाई.
मारा यांना. अहो गुडघा दुखायला आहे, पण जरा बसावं की शांत.
आव राहू द्या, आव राहू द्या, आव राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
बरं आता राहू दे राहू दे, आता एवढ्या बार राहू दे. त्याला फिरून हे करू नाही वाट जाऊ नाही.
होय घरी. बरं रडू नका, शांत बसा सुनबाई.
जा तुमच्या तुमच्या घरी जा.
तुला काय करायचंय?
जा मग तुमच्या तुमच्या घरी जा.
तुला काय तुला काय करायचंय?
लय लय पेटले बाया, सुनबाई रडायला लागली या.
तुला काय करायचंय ग? आमच्या इथं झुंड कशाला?
येत्या की येत्यात आणि भांडणच करत्यात बाई.
ए भांडणं करू नका.
काय का एवढ्या मोठ्या माझ्या नातीला वाचवलं का नाही तिनं?
बया आता आव सोडा की माय, जरा शाण्या सुरत्यावानी राहत जा की, म्हातारी झाला की.
अरे म्हातारीला अक्कल.
मग सांग की जरा नीट समजून का ती पण जमाना गेलं नाही.
राहू द्या की माय रेशमा, रेशमा राहू द्या की रेशमा, राहू द्या की.
सुरती आहे.
कुठं नादाला लागायला गावात राहायचं नाही का तुम्हाला?
गावात आम्हाला खबर करायची उद्या, खबर का आधी करायची उद्या आम्हाला.
सरपंच.
ए
ए,
त्याच्यामुळेच म्हणलं बघा काय म्हणते शेणावर चितुडा, त्या शेणात दगडून अंगावर चितुडा नग.
ए, जा, जा, जा घरी होय.
जा का मला काम करू द्या, बघू द्या स्वयंपाक करायचा.
होय, जा, जा घरी.
लय आता बोललीस ना तर बघच मग मला
बाय बाय.
अशी
नुसतं.
बस आहे बाय, आमच्या इथं पाहुणे आले, स्वयंपाक करून खाऊ.
कधीपासून कोपसून ने डोळे फाक नको, डोळे काय गोट्या खेळून गोट्या.
त्या पाहुण्याला आडबळून जावं लागतंय माझ्यातल्या, मग ह्याच्या
हॉटेलला जाऊन लाव काहीतरी पळ.
ते बी असं कसं नाही, डायरेक्ट इकडे मारते की डायरेक्ट तिकडे जावे अशा
झिजूचा गाणा करीन.
अगं ही बोंबडी आहे म्हणून बरं आहे ग, ही बोंबडी आहे.
गोट्या खेळून.
हो बरी आहे ही वाळलेली वातन खंडोबाची नात,
हा.
आ?
ह्यालाच म्हणते.
तुमच्या अंगाला आहे का मस मस म्हणजे काय म्हणते मस्तरी आहे का?
मग हे का आहे मग?
कुठलं आहे माय मला लाकडं आहे तर हे
काय माय मावशी, असं बसत नव्हतं ना, असं असं तुमच्या सुनाईनं करून टाकलंय.
काय करायचंय आता? लय म्हातारपणाला बाद झालं एवढं.
मावशी लय अगोदर आहे माय.
हिला खाया सुद्धा सासूला सासऱ्याला द्या येत नाही. बघा ते नाना कशा खायला
तुमच्या
काय तुम्ही
लागलं.
घरी असं काय
तुमच्या घरचं करून आणून देता का?
जा जा तुमच्या घरी जा, भांडण लावू नका आमच्या इथे जा.
सुना माझ्या किती का खायला करत्यात, जा किती
बघा बघा
तू नुसतं आम्हाला हात लाव, मग माझा हात आणि तुझी पाठ होती मग अंग.
भाज्या केल्यात बघा, जा भाकरी चपात्या भात केला एवढा मोठा.
त्या हॉटेलला काहीतरी लाव जाऊन घरी पळ.
तुला काय करायचंय?
वाळूक उरल्या आणि तर उरले तर
तू आता काळ्या तोंडाला काहीतरी लाव गोर होण्यासाठी.
मी चांगलीच आहे, राहू दे.
नाही नाही बरे आहे, माझी नात लय चांगली.
काळीच बरी आहे मी.
अरे मालकीन त्यांना काय म्हणू नका.
हा हा
मला काल त्यांना जेवाय घरी नेलं तर तुम्ही गेला गावाला, मग ते आमच्या सुनायचं बघून त्यांना घरी नेलं आणि काय दिलं चटणी भाकर खायला दिली मला.
होय बर बर.
त्यालाच मी आलो बाबा खाऊन, म्हणलं आता कशाला काय म्हणावं त्यांना.
मग तितक्यालाच आलाव का
आणि किती मोठ्या मोठ्या गोष्टी बोलतात रागवून बघा ते.
माझ्या झिपऱ्या धरलेल्या बऱ्या आहेत.
आता?
मग आमच्या झिपऱ्या धरलेल्या बरं आहे का मग?
इथं माझ्या एवढ्या मोठ्या नातीच्या झिपऱ्या धरून वाकविलं किती ना, आता काय करावं
जा तेल लाव तोंड हॉटेलला, नाही तर फेरन लावली काहीतरी लाव जा.
पुन्हा काय म्हणतात, पुन्हा काय म्हणतात,
आपण माया करायलीस ग.
असं असं करू नको जा.
चटणी भाकर लय चांगली लागली का हो?
आता?
मी म्हणलं लय चांगली, पोटभर.
किती 12 पदार्थ केल्यावानी लागले की म्हणावं.
नाना, हरभऱ्याची भाजी होती. हा तुम्हाला विचारलं तर तुम्ही काय मला नग नग मला शेंगदाण्याची चटणी, तेल आणि भाकर दे शिळी.
आता जेवण होता ना, जेवण व्हायच्या टायमाला म्हणायला लागला, मग कशी मागू मग द्या म्हणून. तुम्हाला कळालं नाही का आधीच वाढावा म्हणून?
बाई
ना ना तुमचा दिमाग कुठं केंद्रावर चालतंय व?
नाना
आता साधा काय
चटणी बरं भाकर, बुरकी बरं भाकर खाऊ घालून.
अरे माझ्या आजाला नीट बोल.
हा, आणि आमच्या घरी आल्यावर कसं चांगलं चांगलं तळ मळे
तू उगा गबस बर का.
अहो
ह्यांना काय
काय धपाटा चालतंय दोघीचा.
तू काय मोबाईल मध्ये दिसताय का?
आणि अजून काय म्हणतात माय
मोबाईल मध्ये चिवडायलेच असतीस की.
तुला काय करायचं?
आत्या ए माय आत्या काय वास यायलाय वय,
तू घेऊन दिलास का मोबाईल? होय.
खमंग खमंग वास येतो
खमंग वास यायलाय.
त्यांच्या दोघीला द्या केवढी नोट कशी पळतीवर घेतात बघा.
एकीच.
हा तिकडे पप्पाने पैसे दिले नाहीत.
तंगडी धरे फर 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 कर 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 घुमून.
तुझ्या पण पप्पाने पैसे दिले नाही.
झिपऱ्या धरीन आणि घराच्या बाहेर काढीन, निघा.
अशीच वडीन ती डायरेक्ट भिंतीवर आपटीन.
बघायचं का?
बर
तुम्ही दोघी आणि ती एकटीच बस झाली, आमच्या दोघीची पण गरज नाही.
हा.
तू ये की अगोदर मग.
कशाला माझी भाची चवडी इथं खंबीर आहे तर माझी यायची गरजच का नाही?
हा भ्याय लागली ग,
मग तुझी टांगे धरून दम दिशानं खाली आपटीन की मग.
ए बालकी जरा ह्याला जरा नाव घ्यायला लावा
भ्याय लागली ग, ती भ्याय लागली बिचारी.
अगं ह्यांना काय वाटतंय का?
कोण ऐकतात ते ऐकतात आपली
पाहुण्याला बोलायला का भांडायला?
ए जाऊ द्या माय आता त्या सक्रातीचे नाव घेतले नाही तर एकदा नाव घ्या जा.
नात ऐकत ते बघू. हा आता बघू आमच्या
कोणचे?
उकाने घ्या की काय येतील ती घ्या, तुम्हाला काय येत असेल ती घ्या.
नाती संगत ठसन लावा, आमच्या नाती संगत ठसन लावा नावाची.
बरं मी घेते आधी.
बरं तिकडं फावड
हा
आधी आधी केली बारशी पैठण गेल्या गेल्या वर्षी पैठण पहिली मुक्ताची काव, मग पाहिली पंढरपूरची आवड, पंढरपुरात पाहिला इतर रुक्माईचा जोडा, मग पहिला वाकडीचा वडा, वाकडीच्या वड्याला नाचवत माऊलीचा घोडा, माऊलीच्या घोड्याला वाजवते हलकी, मग पहिली मुक्ताबाईची पलकी, मुक्ताबाईच्या पलकीला मात्याचा तुला, मग पहिला गोपाळपुरा,
अगं
मोत्याचा तुरा नाही माथ्याचा.
गोपाळपुरा मोत्याचा तुला, मग पहिला गोपाळपुरा, गोपाळपुरा बनी जंगला, बनी जंगलात शोभा किंमत पाटी परमेश्वर उभा.
हा मग करू दे. बर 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 माय.
महाडीवर महाडी, महाडीवर नेसते साडी, साडीला लावते चॉप. राहुल माझा बाप, बापाच्या हातात जाई पूजा माझी आई, आईने केला भजा, शिवनानं माझा आजा, आजीनं आणली भाजी, विजय मला माझी आजी, आजीच्या पायात चैन, मीना माझी बहीण, बहिणीनं आणला खाऊ, गणेश कार्तिक माझा भाऊ, भावानं आणली देवागृह, ते माझे प्रसन्न स्वागत.
कणकण कुत्री मनमन माती हातरल्या भीती चितरल्या काम सासूबाईच्या पोटी दरमळ्याला राम गेले बाशी बाशुनाना वडा वड्याच्या केळ्या रुकत रुकत गेल्या पत्र्याच्या आई पटल्याच्या आडी पाटी म्हणते नाव घे पुरी नाव कुठं सुखाचं हळदी कुंकाचं हळदी कुंकाचं भरलं ताट टिंबच्या मागं समय लागते 360.
वा वा वा. पत्र्याची आळी. वा वा वा.
नावाच्या माग
आला आला रुकत रुकत गेला पाटलाच्या आळी, आला आला रुकत रुकत गेला पाटलाच्या आळी.
हा, टिंबच्या डोंगरावर घालते मी लात.
पाटील म्हणते नाव घे पुरी, नाव घेते एक राहुलची लेक, नाव घेते रत्नी संघाची पुतणी, नाव घेते काशी कुंडरामची भाची, नाव घेते बहीण गणेश कार्तिकची बहीण, नाव घेते राणी टिंबांची, नाव घेते कहाणी टिंबांची राणी.
बघा असंच भांडत असं नवऱ्याला बी नाही.
वा वा.
सोन्याचा करण चांदीचा कळस, टिंबाचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळेस.
असं म्हणजे की मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला लोंढा, बापान दिला हुंडा, भावाने घेतली
बापा गेला हुंडा
नऊ नका माय मावशी,
बायको,
भावाला.
तुम्ही घ्या की.
केला आहेर.
मावशी घ्या का तुम्ही?
हा.
लय आम्हाला घ्यायला लावले तर तुम्ही तर घेणार आहोत, घ्या.
आता मला म्हातारीला काय असतंय, म्हातारीचं काय असतंय आता तुमचं करण्या
ए थांबा आता, नाना घेते एक नाव नाना. हा.
हा,
करण्या
मला घ्यायची.
नानाचं त्या दिवशी नाव लय भारी. नाना नाव घ्या एक.
ए, गप.
नाव घ्या चला.
कालवा करू नका.
बडबडे.
माझ्या लक्षात ठेव आमचं.
बाई नाना किती येत आहे सोपं पटकन, चला लवकर.
नानाला शब्दाने दुखू नका, जेवण करायला करू द्या.
नाही हरभरे खायले, जेवण नाही करायले.
मेथीत मेथी भाजी.
नानाला येते की नाव?
ना ना सांगू का एक तुम्हाला नाव?
असं म्हणा की वाकडी तिकडे बाबळ उगवली टेकावर, यजमानाचं नाव घेतो ह्या दोघी सासा सुनाच्या नाकावर.
वाकडे तिकडे बाबा त्याच्या वाकडे बघा बघून.
ए, ए, तुम्हाला ऐकायचं का नाव?
बया.
भाजी भाजी मेथीची, भाजीत भाजी मेथीची आणि इजाबाला भाजी प्रीतीची.
आरबळून गेले.
प्रीतीची का?
काय माहिती आता तुम्हाला काय येत आहे ते.
प्रीतीची बोललं की आवडीची.
टट्याची मार.
इजाबाला माझी आवडीची.
परत एकदा वन्स मोर.
प्रीतीची ना मेथीत मेथी, मेथीची भाजी.
बाबा
भाजी भाजी.
भाजीत भाजी.
भाजीत भाजी मेथीची भाजी.
भाजीत भाजी मेथीची.
भाजीत भाजी मेथीची भाजी.
नाही.
आणि इजाबाला भाजी प्रीतीची.
आमचा कडका काढा नानाला, बसा शांत आता.
गोव्याने झालं
बर बर, तुम्ही इथं उभा राहा जानू, अशी नाव घेऊ मी.
मी घेऊ.
इथं उभं राहा की अलीकडे.
हाकल्या हाकल्या झालं का?
कशा पळाल्या?
का ग? त्यांच्या नातीला मारल्यावर कसा काढता काढला नाना? मारशील का मला? होय, हा मारशील?
अगं मग ती आवडीच असते. एक स्वॉट असतो, शूटिंग शूटिंग चाल.
नको कळाला का नानाचा हात कसा असतोय ती?
मारशील का त्यांच्या नातीला?
ना ना, मला
मारशील का त्यांच्या नातीला?
आता मजाक मजाक केलेलं आहे.
काय रे? आहे का मजात मजेत असतो का? चल.
उगा होता नको.
बाई
चल.
नको शाय उगा होता.
अगं वय पडत होता का?
अरे मग कसं आहे? चल.
अगं माय मरणाचं हानी की
हा?
चला.
पाठीवर.
कसं त्यांच्या नातीला मारशील का आता? होय,
लसणात लसूण घेऊ का?
लासनात लसूण.
लसण. हा, बस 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 बस.
हाणशील का?
हा हा, चल.
हाणशील?
हा सांगा आता काय घेऊ नाव आता तुमचं नाव.
तुम्ही नका नाव घेऊ आता.
ना ना, दिवे दिवे
तिला काय येतंय ग?
खोटं चुकू दे तिला.
ती येऊन जाऊन काय आटकुलं तर बुटकुलं, बुटकुलं तर बुटकुलं
हिरवी काकडी पटापटाची, हिरवी काकडी
अगं माझ्या नानाचं नाव
आणि काय?
पट्यापट्याची.
ती तुम्हालाच माहिती, मला नाही माहिती.
बरं मी म्हणते, हिरवी काकडी पट्या पट्याची आणि नाना माझ्या एकच राहत्याची.
आ, काय? आता होतं देवाला काय? काय वाजवा?
काय टाळ्या होत्या. हा
हा.
बारका बाया सुद्धा वाजवायला आहे का?
हा, बघ बघ बाहेर तुला वाजली का काय?
चुकलं चुकलं नाव. हिरवी काकडी पट्या पट्याची, हिरवी काकडी पट्या पट्याची, रेशमा माझ्या एकाच रट्याची.
हा.
मला माहितच होता ही म्हातारी माझ्याकडेच येते म्हणून.
हा.
म्हातारी.
मग.
बर.
तंगडी उडून आपली.